कुरकुरीत, खमंग आणि सुपर टेस्टी अशी ही शेव आहे. संपेपर्यंत नरम पडणार नाहीये, अशीच्या अशीच कुरकुरीत राहणार, याची फुल गॅरंटी. तर चला बघूया आपण आता काय काय साहित्य घेतलं आहे ते. तर हे मी अर्धा किलो पीठ घेतलं आहे बेसनचं. तर पूर्णच मी असंच ओतून घेते. हे पीठ चांगलं आहे म्हणजे क्वालिटीचं, तर याला काही चाळायची वगैरे गरज नाहीये. तर याला मी असंच घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये ना मी एक वाटी आहे ना तांदळाचं पीठ घालणार आहे आणि 2 चमचे लाल तिखट. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाका, तुम्हाला जास्त हवे तिखट तर जास्त, जसं लागेल तसं. अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. इथे मी 1.5 चमचा मीठ घातला आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घ्या. तर इथे 1 ते 1.5 चमचा आहे ना मी ओवा घेतला आहे. त्याला आहे ना कुस्करून आहे ना असा थोडासा हातावर चोळून मिक्स करून घ्यायचा. त्याच्यामध्ये ना आता 2 चमचे मी थंडच तेल टाकलं आहे मोहनासाठी, गरम करून नाही घेतलेलं. थंड तेल वापरलं तरी चालतंय. तर ह्याला थोडंसं मिक्स करून घेऊया आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आहे ना मळून घ्यायचं छान. एक साथ पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि मळून घ्यायचं, कारण बेसनला जास्त पाण्याची गरज लागत नाही. तर आपण आता ह्याला मळून घेऊया. चांगलं असं दाबून आहे ना व्यवस्थित मसाले सगळीकडे एकसारखे लागले पाहिजेत पिठाला. असं छान मळून घ्यायचं आणि एकसारखा गोळा करून घ्यायचा. याला ठेवायचीही गरज नाही आणि काहीच नाही. पीठ मळून झालं की लगेच करायला घ्यायची. थोडंसं आपण या सोऱ्याला आहे ना आता तेल लावून घेऊया. माझ्याकडे अशा प्रकारचा सोऱ्या आहे. आता त्याच्यात आहे ना एक गोळा आपण घेऊया. चांगला परत त्याला मळून घ्यायचं थोडंसं आणि भरून घ्यायचं. आणि शेव डायरेक्ट तेलातच सोडावी लागते, तर सांभाळून, तेल गरम असतं तर ती व्यवस्थित सोडून घ्यायची. जेवढी बसेल तेवढी कढईमध्ये आपण सोडून घेऊया.
आता हे शेवट सोडलेले टोक आहेत ना, ते जरा आपण चमच्याने हलवून घेऊया, कारण मग तिथे जरा जाडपणा येतो ना त्याला, एकसारखे चिटून करून गेलं की. जरा जरा ओपन करून घेऊया आणि आता फ्राय करून घेऊया दोन्ही बाजूनी. सोडताना शेव गॅस कमी ठेवायचा, पण नंतर आहे ना थोडासा वाढवायचा, कारण एकदम लो ह्याच्यावर पण आहे ना ते तेल पिलं जातं मग. आणि आपण सोडाही वापरला नाही, त्याच्यामुळे तेल अजिबात पिणार नाही. आता शेव एकदम मस्त कोरडी होणार आहे आणि खुसखुशीतही होणार आहे. तर दोन्ही बाजूने आहे ना आपण आता फ्राय करून घेऊया छान. पटकन होणारी आहे ही शेव, अजिबात वेळ लागत नाही. ही बघा अशी जास्त डार्क कलर होईपर्यंत पण नाही ठेवायची, नाहीतर नंतर तिचा परत कलर चेंज होतो, कारण तेल गरम असतं ना, उतरल्यानंतरही तिचा कलर चेंज होतो. तर आता आपण दुसरी टाकून बघूया. अगदी झटपट होणाऱ्या आहेत ही शेव, कमी वेळात एकदम टेस्टी होणारी आहे. बघू शकता तुम्ही कसा छान कलर येत आहे. तर अशाच आपण आता सगळ्या करून घेऊया. अगदी 10 मिनिटात तयार होणारी ही शेव आहे, अजिबात नरम पडत नाही. तर बघू शकता तुम्ही किती छान झाले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही अशा प्रकारे करून बघा, अगदी झटपट होणार, संपेपर्यंत अजिबात नरम पडणार नाही. बघू शकता तुम्ही कशी मस्त झाली आहे, टेस्ट एकदमच सुपर आहे. Thank you.